कराडच्या कोल्हापूर नाक्यावर महामार्गाच्या उड्डाण पुलाचा सेगमेंट कोसळला. काम सुरू असताना दुर्घटना, दोन कर्मचारी जखमी. कराडच्या कोल्हापूर नाक्यावर पुणे बंगळूर महामार्गाच्या सुरू असलेल्या उड्डाण पुलाच्या कामात मोठी दुर्घटना घडली. 32 टन वजनाचा सेगमेंट बसवताना तांत्रिक बिघाडामुळे खाली कोसळला. यावेळी आसपास असलेले दोन कर्मचारी स्वतःला बचावण्याच्या प्रयत्नात जखमी झाले. शनिवारी 8:45च्या सुमारास ही घटना घडली. सेगमेंट उचलताना रस्त्यावर पडला नसल्यामुळे मोठी हानी टळली. हरेंद्र सिंग वय 28, दिनेश सिंग वय 29 अशी जखमी कर्मचाऱ्यांची नावे आहेत. या घटनेबाबत मनसेचे दादा शिंगण यांनी घटनास्थळावरून दुर्घटनेबाबतची सविस्तर माहिती दिली आहे.
आज कोल्हापूर नाक्यावर इथं एक घटना मोठी झाली. त्या घटना म्हणजे हा जो प्लेअर आहे तो प्लेअर वरून खाली पडला. पडल्यामुळं हायवे सर्व्हिस रस्त्यावर जाणारी जी प्रवासी होते त्यांची थोड्या याच्यात वाचली, तरी पण दोन कर्मचाऱ्यांच्या पायाला लागले. आणि आज इथं टेक्निकल इथं कोणी नाही. विशेष म्हणजे सर्व जी वरिष्ठ जे टेक्निकली माणसं होती इथं नाही, तो काम सोडून गेले. विशेष एवढी मोठी घटना झाली की म्हणजे इतकं बोलण्याचा त्याचा आवाज एवढा जोरात, आजूबाजूची सर्व लोक गोळा झाली आणि नेमकं आम्हाला वाटलं काही कोण गावलं का, परंतु तसं काही गावलं नाही. यांच्या हलगर्जीपणामुळे ही घटना झालेली आहे. हा जो प्लेअर पडलाय केवळ केवळ ह्या कर्मचाऱ्यांच्या आणि इथं टेक्निकल अनुभवी माणूस नसल्यामुळे ही घटना झालेली आहे.